काय राव तुम्ही, काय राव तुम्ही, भद्रच सगळं भरपूर कमावलं, पर बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं. दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे, एक चेहरे ने बहुत प्यार से देखा मुझे. दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे, ओ मेरे सामने बैठी है मगर. त्या पुढच्या स्पीड ब्रेकर पर्यंत जायचं, तिथून टर्न मारून यायचं आणि इकडे जास्त लांब नका जाऊ.
हं.
पुढे तर टर्निंग आहे ना असं येणारा, तिथपर्यंतच जा.
हं. तिथूनच जाऊ.
हां, खूप पुढे नका जाऊ, मला दिसत नाही तुम्ही.
बरं ठीक.
मला दिसला पाहिजेत ना.
आणि इथून पण आहे ना, मी ते टेम्पो दिसतोय तिकडनं रिटर्न येत जाईल.
हां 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 समोर स्पीड ब्रेकर आहे ना, तो ट- पार करा आणि परत या.
चालेल? हा वाला का स्पीड ब्रेकर?
हा नाही, त्याच्या पुढचा.
त्याच्या पुढचे आहे तो ना.
हा, ती गाडी चालली आहे ना पुढे लास्टला.
हा हा.
हा हा, तिकडे नकाच जाऊ, कारण तिथे टर्निंग आहे आणि रस्ता पण चांगला नाही आहे सध्या.
त्याच्या पुढे ना तिकडे कुत्रे पण भरपूर आहेत. तिथे. हा
तिकडे नका जाऊ, कारण मला तिथे समोर उभं राहावं लागेल.
हा. ठीक आहे, चालेल चालेल.
ठीक आहे. सरळ सरळ रोडला चालवा सध्या.
चालेल.
ओके, जा. बोला बोला, हो बोला. कुठं काय व्हाय सगळे, बोला बोला. अशी मी एकटी बडबड करते रोडवर, तर लोक येऊन माझ्याकडे बघून जातात. बोल ही बाई फोनमध्ये बघून तरी हल्ली लोकांना कळतं बाबा व्हिडिओ कॉल चालतो, काय काय उद्योग करतात लोक, व्हिडिओ बनवतात. तर तेवढं काही विशेष वाटत नाही, तरी पण ज्यांना माहीत नाही ना ते असे तोंडाकडे बघून जातात, ए काय चाललंय हिचं मोबाईलमध्ये. <coughs> हल्ली बच्चा बच्चाला पण माहिती आहे व्हिडिओ कॉल असतो आणि असं बघून बोलतात. हा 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 हा. हवाच नाही आज, हवाच नाही रोडला. कसली गार हवा असते नाहीतर. आज बिलकुल हवा नाही, आज गरमच भरपूर होतोय. आज भयंकर गरम होतोय. ह्या लाईव्हचा आकडाच कधी वाढायचा मला कळत नाहीये.
आकडाच कधी वाढायचा? सी सी वालो क्या कर रहे हो? कमेंट करो. Savita, good morning. Savita, झाला का काम वगैरे का करून झाली का? चहा वगैरे घेतला का नाही? सविताने खूप दिवसांनी लाईव्हला. ला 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 ला. ला ला ला. ढगाळ ढगाळ वातावरण आलेले आहे, असं वाटते पाऊस पडेल जोरदार. एवढाच गरम करते भयंकर. सविताने एक कमेंट करून सविता गायब झालेली आहे. सविता कुठं गायब झाली बाई? कुठून कुठून लोक लाईव्हला येतात, कुठून कुठून कमेंट करतायत. मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखी ग साजनी येना, जराशी लाजत मुरडत येना, सखी ग साजनी येना.